समजा लग्नाच्या वेळी पत्नी pregnant आहे आणि पतीला हे माहितीच नाही आणि त्याचं लग्न झालं आता आणि तिची प्रेग्नन्सी ही पती व्यतिरिक्त दुसऱ्या व्यक्तीकडून आहे आणि पतीला ह्याबाबत कोणतीही कल्पना नाही आणि नंतर जेव्हा नवऱ्याला ते समजेल की अशी अशी आपली पत्नी लग्नाच्या आधीच pregnant आहे, तर तेव्हा तो ते मॅरेज व्हॉइड मॅरेज डिक्लेअर करण्यासाठी कोर्टात अर्ज करू शकतो. तर सेक्शन ट्वेल्व हिंदू मॅरेज ॲक्टप्रमाणे ते मॅरेज व्हॉइड होण्यासाठी तो कोर्टात अर्ज करू शकतो. याच्यात कंडिशन काय आहे, तर लग्नाच्या वेळी पत्नी pregnant पाहिजे आणि ती दुसऱ्या व्यक्तीपासून असली पाहिजे आणि पत्नी पती हा तिच्या पत्नीच्या प्रेग्नन्सीबद्दल अननोन असला पाहिजे, म्हणजे त्याला माहिती नसली पाहिजे. ह्या तीन कंडिशन आहेत. आता जेव्हा पतीला ते समजेल की पत्नी ही pregnant आहे, तर तेव्हा त्यांनी समजल्यानंतर एका वर्षाच्या आत कोर्टात क तक्रार दाखल केली पाहिजे की हे मॅरेज व्हॉइड आहे, रद्दबातल आहे. आणि समजल्यानंतर त्यांनी तिच्याशी कुठल्याही प्रकारचं फिजिकल रिलेशनशिप ठेवायला नको. ह्या सगळ्या कंडिशन्स फॉलो झाल्या म्हणजे असल्या तरच त्या पतीला ते मॅरेज व्हॉइड मॅरेज म्हणून डिक्लेअर करण्यासाठी कोर्टात अर्ज दाखल करता येतो.